नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. बारा एप्रिल शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन महामंडळाकडून एस टी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात मार्च महिन्याचं छप्पन टक्के वेतन जमा करण्यात आलं आहे. तर उर्वरित वेतनाची रक्कम जमा करण्यात यावी अशी मागणी एस टी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. तसेच पूर्ण पगार द्या अन्यथा आम्ही आंदोलन करू असा थेट इशाराच एस टी कर्मचारी संघटनांकडून देण्यात आला आहे. त्यानंतर आता मंत्री प्रताप सरनाईक यांनी अर्थ खात्यावर ताशेरे ओढले आहेत. मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, एस टी कर्मचाऱ्यांचा पगार मंगळवारी होईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक महिन्याच्या सात तारखेला एस टी कर्मचाऱ्यांचा पगार व्हायला हवा. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांचा पगारही वेळेत द्या. आम्ही अर्थ खात्याकडे भीक मागत नाही, अधिकार मागतोय, असं विधान करत प्रताप सरनाईक यांनी संताप व्यक्त केला आहे. अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारताच मंत्री प्रताप सरनाईक ॲक्शन मोडमध्ये आले आहे. ते मुंबईमध्ये बोलत होते. यावेळी अजित पवारांवर प्रताप सरनाईक यांनी अप्रत्यक्ष निशाणा साधला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूरकरांनी मोठा निर्णय घेतला आहे. नव्या निर्णयानुसार आता बदलापूरच्या सर्व शाळांमधून शिवी हद्दपार होणार आहे. विद्यार्थ्यांना चांगलं वळण लागावं, वाद टळावेत आणि बदलापूरमधील सर्व शाळांमधून शिवी हद्दपार करण्याचा कौतुकास्पद उपक्रम राबविण्यात येणार आहे. विद्यार्थ्याने शिवी दिल्यास त्याचा दंड पालकांना भरावा लागणार आहे. हल्ली शाळेत विद्यार्थ्यांच्या तोंडून सर्रासपणे शिव्या ऐकायला मिळतात, पण त्यांच्या तोंडातली ही शिवीगाळ भाषा काढून टाकण्यासाठी बदलापुरात शिवीमुक्त शाळा हे अनोखं अभियान राबविण्यात येत आहे. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून आगामी शैक्षणिक वर्षात सर्व शाळांमध्ये ही मोहीम राबविली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील जिल्हा परिषद, महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशा सूचना राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अवघ्या देशभरात सुप्रसिद्ध असलेले पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि तेथील वारीची संत परंपरेची गाथा आता जगभरात पोहोचणार असून काही वर्षात लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे भव्यदिव्य मंदिर साकारण्यात येणार आहे. विष्णू मनोहर आणि व्यवस्थापन तज्ज्ञ व एल आय टी विद्यापीठाचे प्रधान सल्लागार मोहन पांडे हे नागपूरकर या मंदिर समितीचे सदस्य व भारतातील समन्वयक आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वेक्स समिट दोन हजार पंचवीसला हजेरी लावली. मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी वेक्स समिट दोन हजार पंचवीस पार पडत आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव विविध ऑडिटोरियम्सची पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी एकत्र पत्रकार परिषद महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांबाबत मोठमोठ्या घोषणा केल्या. महाराष्ट्रात एक लाख त्र्याहत्तर हजार कोटींची कामे सुरू कर सुरू होणार आहेत. यात मुंबईसह इतर परिसरात सतरा हजार कोटींची कामे सुरू होणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.